जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो.
मराठी माणसाचे मानबिंदू, हिंदू हृदय सम्राट, शिवसैनिकांचे सरसेनापती, शिवसेना या महामंत्राचे जनक, मराठी माणसाचा आवाज बुलंद करणारा नेता, ज्याचा करिश्मा महाराष्ट्रातील मोठ्या जनसमूहावर होता, उमदा स्वभाव, दोन घ्यावे दोन द्यावे ही वृत्ती आणि त्या जोडीला कलासक्त मन हे सगळी वैशिष्ट्ये ऐकून मराठी माणसाच्या डोळ्यासमोर फक्त एकच माणूस येतो, तो म्हणजे बाळ केशव ठाकरे उर्फ Balasaheb thackeray. बाळासाहेबांनी महाराष्ट्रात सत्ता असताना आणि सत्तेबाहेर असतानाही राज्याच्या राजकारणावर आपला रिमोट कंट्रोल कायम ठेवला. सत्ताधीशांच्या प्रत्येक कृतीवर टिप्पणी करून सत्ताधीशांची खंबेरी उडवण्याची शक्ती व्यंगचित्रकार बाळ ठाकरे यांच्या कुंचल्यात होती. तीच शक्ती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या लेखणीत आणि प्रखर वक्तृत्वातही होती. मराठी माणसाच्या मनात आपल्या मराठीपणाचा अभिमान रुजवण्याचा वसा त्यांनी शिवसेनेच्या स्थापनेपासून गेली तब्बल शेहेचाळीस वर्षे अविरतपणे चालविला आणि पार पाडला. तेवीस जानेवारी इसवी सन एकोणावीसशे सत्तावीसमध्ये प्रबोधनाची परंपरा असणाऱ्या घरात पुणे येथे बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म झाला. त्यांचे वडील केशव सीताराम ठाकरे उर्फ प्रबोधनकार ठाकरे त्या काळात आपल्या लेखनातून, वक्तृत्वातून तसेच कार्याच्या माध्यमातून लोकजागरणाची धुरा सांभाळत होते. प्रबोधनकार अन्यायकारक रूढी परंपरांवर व जातीभेदात्मक वर्णव्यवस्थेवर कडाडून हल्ला चढवत होते. तसेच संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील त्यांचे योगदानही महत्त्वपूर्ण होते.
खरं सांगायचं म्हणजे जरा विचार करा, आपला नक्की शत्रू कोण? मी तर म्हणेन मुसलमानांपेक्षा हिंदूच हिंदूंचे शत्रू आहेत.
प्रबोधनाचा पुरोगामी विचारांचा व आक्रमक वृत्तीचा प्रबोधनकारांचा वारसा बाळासाहेबांमध्येही कळत नकळतपणे उतरला. सर्वप्रथम एक कलाकार म्हणून, एक व्यंगचित्रकार म्हणून त्यांनी सामाजिक प्रश्नांवर भाष्य करण्यास सुरुवात केली. इसवी सन एकोणावीसशे पन्नासमध्ये ते फ्री प्रेस जर्नलमध्ये व्यंगचित्रकार म्हणून रुजू झाले. पुढील काळात त्यांनी ज्येष्ठ व्यंगचित्रकार आर के लक्ष्मण यांच्या समवेतही काही काळ काम केले. फ्री प्रेस जर्नलमध्ये काम करीत असतानाच बाळासाहेब विविध संस्थांसाठी, कंपन्यांसाठी व नियतकालिकांसाठी चित्रे, व्यंगचित्रे, जाहिरातीचे डिझाईन या क्षेत्रातही काम करीत असत. पुढे बाळासाहेबांनी नोकरी सोडून स्वतःचे साप्ताहिक काढण्याचा निर्णय घेतला. या निर्णयानुसार त्यांनी ऑगस्ट इसवी सन एकोणावीसशे साठमध्ये मार्मिक हे साप्ताहिक सुरू केले. साप्ताहिकासाठीचे हे मार्मिक नाव बाळासाहेबांना प्रबोधनकारांनीच सुचविले. महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्रात येऊन मराठी माणसाबद्दल अनादर बाळगणाऱ्यांना बाळासाहेबांनी प्रथम व्यंगचित्राच्या माध्यमातून वठणीवर आणण्याचा प्रयत्न केला.
मराठी द्वेषाचे व मराठी माणसांवरील अन्यायाचे व्यंग केवळ चित्रांनी दूर होणार नाही, त्यासाठी आणखी संघटित प्रयत्न करायला हवेत असा विचार बाळासाहेबांनी केला. एका दिवशी वडिलांनी म्हणजेच प्रबोधनकार ठाकरेंनी प्रश्न विचारला, बाळ लोके तर जमली, पण याला संघटनेचे रूप देणार की नाही? काय नाव सुचतंय का संघटनेसाठी? त्यावर बाळासाहेब बोलले, विचार तर चालू आहे, पण संघटनेला नाव मी सांगतो. संघटनेचे नाव शिवसेना असेल. यानंतर बाळासाहेबांनी जून एकोण एकोणावीस इसवी सन एकोणावीसशे सहासष्ट रोजी शिवसेनेची स्थापना केली. समाजसुधारकांची समृद्ध परंपरा असलेला महाराष्ट्र पुरोगामी आहे, पण मराठी माणूस मागेच राहिला आहे. महाराष्ट्रात सुविधा आहेत, पण मराठी माणूस दुविधेत आहेत. महाराष्ट्र उद्योग आहेत, पण मराठी तरुण बेरोजगार. तर महाराष्ट्रात पैसा आहे, पण मराठी माणूस गरीब. ही परिस्थिती बाळासाहेबांनी जाणली. महाराष्ट्राला भारतात मान आहे, पण मराठी माणूस महाराष्ट्रातच प्रामुख्याने मुंबईतच अपमानित होतो आहे. हा विरोधाभास बाळासाहेबांनी शिवसेनेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या लक्षात आणून दिला. यातूनच मराठी माणूस संघटित झाला. शिवसेना प्रमुख बाळासाहेब व भारतीय जनता पार्टीचे दिग्वंत नेते प्रमोद महाजन यांच्या मत्सुद्दीपणातून शिवसेना आणि भाजप यात युती आकारली. तसेच पुढे प्रामुख्याने शिवसेना प्रमुखांच्या झंझावती सभांमुळे, दौऱ्यांमुळे इसवी सन एकोणावीसशे पंच्याण्णवमध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचे सरकार महाराष्ट्रात स्थापन झाले आणि मनोहर जोशी हे शिवशाहीचे पहिले मुख्यमंत्री बनले. हे महाराष्ट्रातील खऱ्या अर्थाने पहिले काँग्रेसेतर सरकार होते. हा सत्तांतराचा चमत्कार शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या वक्तृत्व व कार्यशैलीमुळेच घडला. हिंदुत्व या मुद्द्याबाबतही बाळासाहेबांनी आपले विचार रोखठोकपणे मांडले. बॉम्बस्फोट, देशविघातक कृत्य घडवणाऱ्या धर्मांधांना या देशाच्या रा या देशात राहण्याचा अधिकार नाही. मतपेटीचे राजकारण करत अशा मुस्लिमांचे लांगुलचालन कोणी करू नये. भारताला आपला देश मानणाऱ्या राष्ट्रवादी मुस्लिम लोकांना आपला कोणत्याही प्रकारचा विरोध नाही, असे स्पष्ट विचार त्यांनी शिवसैनिकांसमोर व जनतेसमोर मांडले. या स्पष्ट व रोखठोक भूमिकेमुळेच हिंदू हृदय सम्राट ही त्यांना प्राप्त झालेली उपाधी सार्थ ठरते. गर्व से कहो हम हिंदू है या घोषणेला खरा अर्थ महाराष्ट्रात प्राप्त झाला तो शिवसेना प्रमुखांमुळेच. त्यांना हिंदू हृदय सम्राट तसेच सरसेनापती या नावानेही ओळखले जाते. Balasaheb thackeray यांचे सतरा नोव्हेंबर इसवी सन दोन हजार बारा रोजी भावप्रथेनुसार पंधरा वाजून तीस मिनिटांनी मुंबईत मातोश्री या निवासस्थानी निधन झाले. तर मित्रांनो, हे होते आपले हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.